माझ्या ऑफिसमध्ये मनीषा नावाची मुलगी काम करत होती. तिचं वय साधारण 22 वर्ष असावं. ती खूपच सुंदर होती. मी एकदा तिला रिसॉर्टला फिरायला घेऊन गेलो. तिथे आम्ही दोघांनी जेवण केलं. त्यानंतर ती असं काही म्हणाली, ते ऐकून मला करंटच लागला. माझं नाव महेश. माझा स्वभाव सगळ्यांना हसवणारा होता. माझं वय 30 वर्ष होतं. मला माझं आयुष्य माझ्या आवडीने जगायला आवडत होतं. मला कोणाचे रोकटोक बिलकुल आवडत नव्हती. त्यामुळेच मी आता स्वतःचा व्यवसाय करत होतो. मला नेहमी एकटं राहायला आवडायचं. माझ्या ऑफिसमध्ये 5 लोक काम करत होते. त्यातील 4 मुलं होती आणि एक मुलगी होती. अचानक एका मुलाने काम सोडलं, त्यामुळे त्याची जागा शिल्लक राहिली होती आणि त्याच्या वाटणीचं काम करण्यासाठी कोणी नसल्यामुळे ते काम पेंडिंग पडू लागलं होतं. मी एक दोनदा न्यूजपेपरला जाहिरातसुद्धा देऊन बघितली, पण त्या मुलाच्या जागी दुसरा कोणी योग्य मुलगा मिळत नव्हता. त्यामुळे मी असंच काम ढकलत होतो. एका माणसाच्या कमतरतेमुळे कामाचा वेळ वाढू लागला होता. मी एका चांगल्या स्टाफच्या शोधात होतो, पण मला मिळत नव्हता. तेव्हाच मला एका ओळखीच्या माणसाचा फोन आला की त्याच्या एका मित्राची मुलगी आहे. ती आता ज्या ऑफिसमध्ये काम करत होती ते आता दुसरीकडे शिफ्ट झालं आहे. ते ऑफिस तिच्या घरापासून खूपच लांब गेल्यामुळे तिने तो जॉब सोडला आहे आणि आता ती नवीन जॉबच्या शोधात आहे. मी तिला तुझ्या ऑफिसमध्ये पाठवतो. जर तुला ती योग्य वाटली तर तू तिला कामावर ठेवून घे. तिचं चांगलं शिक्षण झालं आहे, तुझ्या चांगल्या कामाला येऊ शकते. मला ही कामासाठी एक शिकलेली आणि सुंदर मुलीची गरज होती. मग मी त्यांना म्हणालो, तुम्ही तिला उद्या सकाळी माझ्या ऑफिसमध्ये पाठवा, मी तिच्याशी बोलून बघतो. मला जर ती माझ्या कामायोग्य वाटली तर तिला नक्कीच नोकरी देईन. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता ती माझ्या ऑफिसमध्ये आली. मी तिला माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि तिचे डॉक्युमेंट्स चेक केले. तिचं वय 23 वर्ष होतं आणि तिचं नाव मनीषा होतं. गोरा रंग, सुंदर नाकाडोळ्यांची, नाजूक कमरेची मुलगी होती. तिची उंची अंदाजे 5 फूट होती आणि तिची चेहरेपट्टी खूपच सुंदर आणि आकर्षक होती. ती मला बघता क्षणी आवडली होती. मला तिला बघून असं वाटलं होतं की हीच या जॉबसाठी परफेक्ट आहे. मग मी तिला ऑफिशियली 2-4 गोष्टी विचारल्या आणि तिला उद्यापासून कामावर रुजू व्हायला सांगितलं. ती खूप खुश झाली. दुसऱ्या दिवशी ती जेव्हा ऑफिसमध्ये आली होती तेव्हा तिने सलवार सूट घातला होता आणि खूपच सुंदर दिसत होती. मी केबिनमध्ये बसून माझ्या फाईल चेक करत होतो आणि अचानकच तिथे मनीषा आली आणि मला विचारू लागली, सर, माझं काम मला कोण समजावून सांगेल? मग मी तिला हसत म्हणालो, तू काहीच नाही करायचं, तू फक्त माझ्या केबिनमध्ये बसून राहा आणि मी ज्या फाईल देईन त्या फक्त चेक करत जा. मग मी तिला म्हणालो, तू एकदा आपल्याच ऑफिसमधल्या काजलला भेट आणि तिच्याकडून सगळं काम समजावून घे. ती माझ्या ऑफिसमध्ये 1 वर्षापासून काम करत आहे. ती माझं सगळं ऑफिस सांभाळते. काजल एक साधी सरळ मुलगी होती. मी कधीच तिला दाखवून दिलं नव्हतं की मी तिचा चाहता आहे. ऑफिसमधलं सगळं काम तीच सांभाळत होती. मी तिला खूप पसंत करत होतो. तसेही माझ्या लग्नाला आता 4 वर्ष पूर्ण झाली होती.
पण मागच्या 8 महिन्यापासून मी आणि माझी बायको वेगवेगळे राहत होतो. माझी बायको मला सोडून गेली होती. आता ती तिच्या माहेरी राहत होती. मी घड्याळ बघितलं तर 4 वाजले होते. मग मी मनीषाला माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि तिला म्हणालो, कसा वाटला तुला माझ्या ऑफिसमधला पहिला दिवस? तेव्हा ती म्हणाली, सर, आजचा दिवस तर खूपच चांगला गेला आणि मला कुठली अडचणही आली नाही. मग मी तिला बसायला सांगितलं आणि ऑफिस बॉयकडून चहा मागवला. मी मनीषाला म्हणालो, जेव्हा तू फ्री असशील तेव्हा तू माझ्या केबिनमध्ये येत जा आणि मी ज्या फाईल्स चेक करत असतो त्या फाईल्स परत एकदा वाचून घ्यायच्या आणि मगच मी प्रोजेक्ट साईन करेन. मग ती मला ठीक आहे असं म्हणाली. मग आम्ही दोघे चहा पिऊ लागलो. चहा पिताना आम्ही दोघांनी खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. मग बोलता बोलता मी तिला विचारलं, तू ज्या पहिल्या ऑफिसमध्ये काम करत होतीस ते काम तू का सोडलं? तर ती मला म्हणाली, ते ऑफिस आता खूप लांब शिफ्ट झालं आहे. मी एवढ्या लांब जाऊ शकत नाही. रात्री घरी यायला मला उशीर होतो. मला ऑटोने अपडाऊन करावं लागतं. मला घरी यायला उशीर होत होता. सगळी माझी काळजी करत असायचे. त्यामुळे मी ते ऑफिस सोडून दिलं आणि विचार केला की घराच्या जवळच काम बघेन, म्हणजे मला घरी जायला उशीर होणार नाही. मग मी गालातल्या गालात हसलो आणि मनात म्हणालो, मला ही फसवत आहे. म्हणून मी शांत बसलो आणि तिला म्हणालो, काही हरकत नाही, तू 5 वाजता तुझी सुट्टी करून घरी गेलीस तरी चालेल आणि कधी कधी तुला उशीर झाला तर मी किंवा ऑफिसमध्ये कोणीही तुला तुझ्या घरापर्यंत सोडायला येईल. असे 4-5 दिवस निघून गेले. एका रात्री मी माझ्या मित्रासोबत चहा पीत बसलो होतो तेव्हा माझ्या मोबाईलवर एक गोड असा मेसेज आला. मी बघितलं तर माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण तो मेसेज मनीषाने मला पाठवला होता. दुसऱ्या दिवसापासून मी मनीषाला नोटीस करायला लागलो होतो की ती मला पसंत करत आहे. मी काजलला माझ्या केबिनमध्ये बोलावलं आणि तिला विचारलं की मनीषा कशी काम करते. काजल तर मनीषावर पहिल्यापासून जळत होती, त्यामुळे तिने तिच्या मनाचं रामायण सुरू केलं. काजलला आयती संधीच मिळाली होती मनीषाची माझ्याकडे चुगली करण्यासाठी. काजलने सगळ्या गोष्टी मनीषाच्या विरोधात सांगितल्या होत्या आणि तिने शेवटी मनीषाबद्दल जे काही सांगितलं त्याने मला जोराचा करंटच लागला. काजल मला म्हणाली, मनीषा तुमच्यामध्ये जरा जास्तच इंटरेस्ट घेत आहे आणि मनीषा अगोदरच्या ऑफिसमध्ये काम करत होती. तो ऑफिसमधला बॉस तिला खूप त्रास देत होता, त्यामुळे ती इथे काम सोडून आली आहे. मग मी काजलला म्हणालो, तू तिला दाखवून देऊ नकोस की तू मला तिच्याबद्दल सगळं काही सांगितलं आहेस. ही गोष्ट फक्त आपल्यामध्येच राहू दे आणि तिच्याबद्दल नवीन काही समजलं तर मला येऊन सांग. काजल गेल्यानंतर मी मनीषाबद्दल विचार करू लागलो की मनीषा नेमकी कशी मुलगी आहे. तेव्हा माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी एक मेसेज टाईप केला आणि तो मनीषाला पाठवला आणि 2 मिनिटातच तिचा रिप्लाय देखील आला. हे बघून मला पूर्ण खात्री पटली होती की काही ना काही गडबड नक्कीच आहे. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मी मनीषाला बोलावलं आणि म्हणालो, उद्या ऑफिस बंद राहील.
पण जर काही अर्जंट काम असेल तर तुला ऑफिसला यावं लागेल. मनीषा लगेच हो म्हणाली. ती म्हणाली की मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि हेही म्हणाली की सर, मी घरात बसून खूप बोर होते. मग मी हसून तिला म्हणालो, मैत्रिणींसोबत कुठे फिरायला जात नाहीस का? तर ती म्हणाली की माझ्या अशा कोणत्याच मैत्रिणी नाहीत की मी ज्यांच्यासोबत फिरायला जाऊ शकेन. मग मी तिला म्हणालो, जर तू फ्री असशील तर माझ्यासोबत लंचला येशील का? तेव्हा ती खूप खुश झाली आणि म्हणाली, हो सर, नक्की. लंचसाठी कुठे जायचं आहे? मग मी तिला म्हणालो, तू उद्या ठीक 1 वाजता रेडी हो, आपण कुठे जायचं ते ठरवू. त्यानंतर मनीषा मला बाय करून निघून गेली. मी खूप वेळ मनीषाबद्दल विचार करत राहिलो की तिला बोललो तर आहे की उद्या घेऊन जाईन, पण नेमकं कुठे जायचं हे मला कळत नव्हतं, कारण गावातल्या सगळ्या रेस्टॉरंटमध्ये माझं येणं जाणं असायचं. मग माझ्या डोक्यात एक आयडिया आली. आमच्याच गावाच्या जवळ एक रिसॉर्ट होतं, जे आमच्या गावापासून 15-20 किलोमीटर दूर होतं. मला वाटलं तिथे जाणं योग्य ठरेल. दुसऱ्याच दिवशी मी लवकर उठून रेडी झालो आणि घरातूनच मी मनीषाला फोन केला, मी येत आहे, तू तयार आहेस की नाही? तर ती मला म्हणाली, मी कधीपासून तयार आहे. मग मी भरधाव गाडी चालवून घाईने तिच्याकडे पोहोचलो. मनीषा माझी वाट बघत थांबली होती. मग मी कारचा दरवाजा उघडला आणि तिला आत बसायला सांगितलं. तिने आज फिट जीन्स आणि स्लीवलेस टॉप घातला होता. मी गाडीतला एसी फुल्ल केला होता. मग मनीषा म्हणू लागली की गाडीत बसायला खूप छान वाटत आहे, बाहेर किती गरम होतंय. मग मी तिला हसत म्हणालो, आज तू खूप सुंदर दिसत आहेस. मग मनीषा हसत म्हणाली, thanks. ती पुढे म्हणाली, जेव्हापासून मी तुम्हाला बघत आहे तुम्ही नेहमी बिनधास्त राहता. मग तिच्या बोलण्यावर मीही तिला thanks म्हणालो आणि मी म्युझिक ऑन केलं आणि जाणून बुजून एक जुनं गाणं लावलं. तेव्हा मनीषा म्हणाली, वाव सर, तुमची पसंत तर खूपच चांगली आहे. मग मी म्हणालो, कसं काय? तेव्हा ती म्हणाली, सर, हे गाणं मला खूप आवडतं, मी हे सारखं ऐकत असते. तेव्हा मी म्हणालो, तुला कसं म्युझिक आवडतं? तेव्हा मनीषा मला म्हणाली, मला फक्त जुनी गाणी खूप आवडतात. मी तिला परत एकदा म्हणालो, तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे का? तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, आत्तापर्यंत तर मला माझ्या मनासारखा कोणी मिळाला नाही ज्याला मी माझा बॉयफ्रेंड बनवू शकेन. मग मी म्हणालो, तू खोटं बोलू नको, लाजू तर बिलकुल नको, कारण आपण आता दोघं मित्रमैत्रिणी झालो आहोत, त्यामुळे खरं खरं काय ते सांग. मग ती म्हणू लागली, खरंच. मग मी माझं बोलणं जास्त वाढवलं नाही. तेवढ्यात ते रिसॉर्ट आलं आणि आम्ही आतमध्ये गेलो. मी माझ्यासाठी ज्यूस मागवला आणि तिला विचारलं, तू काय घेणार? तेव्हा ती म्हणाली, मलाही ज्यूस चालेल. मनीषाच्या नजरेत पहिल्यांदा मला माझ्याबद्दल प्रेम दिसत होतं. मग आम्ही तिथेच लंच केला. मग मी जेव्हा बिल देण्यासाठी माझं पॉकेट काढलं.
तेव्हा मनीषाचे डोळे माझ्या पॉकेटकडे होते. माझं पॉकेट 500च्या नोटांनी भरलं होतं. मी बिल दिलं. मी एक नोटीस केलं होतं की मनीषाची नजर फक्त माझ्या पॉकेटकडेच होती. मग आम्ही दोघे तिथून माघारी यायला निघालो. मग मी कारमध्ये मनीषाला म्हणालो, आता तू माझी मैत्रीण आहेस, तेव्हा मला सांग की तू मैत्रीची काय मर्यादा मानतेस? तेव्हा ती म्हणाली, माझ्या नजरेत तर मैत्रीला काहीच लिमिट नसतं. तेवढ्यात तिचं घर आलं. मग मी तिला तिच्या घराजवळ ड्रॉप केलं आणि मी माझ्या घरी आलो. घरी आल्यावर मी लगेच शॉवर घेतला आणि मनीषाबद्दल विचार करू लागलो. तेव्हाच मला झोप आली आणि तेवढ्यात फोनची रिंग वाजू लागली आणि माझी झोप मोड झाली. तर फोन मनीषाचा होता. मग मी झोपेतच हॅलो म्हणालो. तिकडून मनीषा म्हणाली, सर तुम्ही काय करत आहात? माझी झोप मोड झाल्यामुळे मला तिचा खूप राग आला होता. मग मी तिला म्हणालो, मला खूप झोप येत आहे आणि मी फोन कट केला. माझ्या घरात एक नोकर होता जो माझं जेवण बनवत होता. मग मी डिनरनंतर लगेच झोपी गेलो. सकाळी जेव्हा मी ऑफिसला पोहोचलो तेव्हा माझ्या केबिनमध्ये एक लंच बॉक्स पडला होता आणि त्याचसोबत एक चिठ्ठीही होती. मग मी ती उघडून वाचली तर त्यात असं लिहिलं होतं की तुम्ही आज माझ्या हाताने बनवलेलं जेवण खाऊन सांगा, मला जेवण बनवता येतं की नाही. मग मी लंच ब्रेकमध्ये मनीषाला माझ्या केबिनमध्ये बोलावलं आणि मनीषाला म्हणालो, आज लंच दोघं एकत्र करूया. आणि आम्ही दोघांनी सोबतच लंच केला. आज मनीषा कुर्ती आणि पजामा घालून आली होती. लंचनंतर मी मनीषाला म्हणालो, तू जाण्या अगोदर मला येऊन भेट. मग मनीषा 4 वाजता माझ्या केबिनमध्ये आली आणि मला म्हणाली, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. मी म्हणालो, काय बोलायचं आहे? तेव्हा ती मला म्हणाली, सर मी तुम्हाला खूप पसंत करते, पण तुम्हाला माहीतच आहे की मी एका गरीब कुटुंबातून आहे. माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. आणि ती तिच्या घरी निघून गेली. ती खूपच चालू मुलगी होती, कारण जसं मी तिला ट्रीट करत होतो तसंच तीही मला ट्रीट करत होती. तिने माझा स्वभाव ओळखला होता आणि त्यामुळेच ती वेळेत सावध झाली होती.